धरणे आंदोलन नागरिकांचे प्राण पणाला प्रशासन जीव गेल्यावर जागे होणार का? कित्येक वेळा लष्कर पाणी पुरवठा विभागाकडे निवेदन देऊन देखील दुर्लक्षित पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे का असा प्रश्न धरणे आंदोलनाद्वारे दादा कोद्रे यांनी प्रशासनाला धारेवर धरत विचारकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे सांगितले.
सहावा दिवस असून जर या धरणे आंदोलना डॉक्टर दादा कोद्रे यांनी पुकारलेल्या धरणे आंदोलनाला प्रशासनाने योग्य तो प्रतिसाद दिला नाही तर डॉक्टर कोद्रे हे अजून आंदोलन तीव्र करतील. तसेच या केशवनगरमध्ये महिला जर प्रशासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या तर त्यांची महाआरती केल्याशिवाय राहणार नाही आणि जर या मागण्या मान्य केल्या नाही तर केशवनगरमधील महिला त्यांना महाप्रसाद दिल्याशिवाय पण राहणार नाही, हे मी आपल्या माध्यमातून आपणास सांगतो. तरी या धरणे आंदोलनाला प्रशासनाने त्वरित निर्णय घेऊन या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमच्या केशवनगरमधील नागरिकांची इच्छा आहे.
या आंदोलनात दादा कोद्रे, वंदनाताई कोद्रे, भास्कर राऊत, सागर बार्देस्कर, शारदाताई पानमन त्याचबरोबर केशवनगर भागातील रहिवासी शेकडो महिला व नागरिकांनी नाव स्वाक्षरी करून या धरणे आंदोलनात सहभाग घेऊन पाठिंबा दिला आहे. तसेच पाणी पुरवठा विभागाने लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला असून त्यास अधिकारी व प्रशासन जबाबदार असल्याचे सांगितले आहे.
आमच्या केशवनगर भागातील आमचे दादा डॉक्टर दादा कोद्रे हे उपोषणाला बसले सतरा मे. खरोखरच अशी परिस्थिती आहे की पाणी म्हणजे काय चीज आहे ही सर्व लोकांना कळाले पाहिजे. पण आता केशवनगर भागात एवढी परिस्थिती आहे की माणसं दिसण्यावर सुद्धा पाणी वेळेवर येत नाही. आम्ही दोन वाजता, तीन वाजता, चार, पाच, सहा वाजेपर्यंत असे जागे असतो. खरोखरच टायमिंग पाण्याचा अजिबात नाही. लहान लहान मुलं काय ते त्या लहान बाळांची अवस्था असते, त्या आईने काय करायचं, कसं दुपारचे कामाला जायचे असतात. आ, पाणी आलं तर येतं ना, ते येत पण नाही, खरोखरच येत नाही. चार चार दिवस पाणी येत नाही. आणि कसं म्हणजे केशवनगर भागाचे पन्नास वर्ष असे चाललेले आहेत. देश स्वतंत्र होऊन पण पन्नास साठ वर्ष झाले आणि फायदा तर काय, महानगरपालिकेत गाव जाऊन पण फायदा नाही.
ग्रामपंचायत मध्ये असलं ते तर खरोखरच ग्रामपंचायत मध्येच राहिलं पाहिजे होतं. आज तीन वर्ष झालं ग्रामपंचायत मध्ये महानगरपालिकेत गाव जाऊन पण फायदा नाही. आणि नुसतं नावानेच नुसतं ती महानगरपालिकेत इतके गावं गेल्यात, सत्तावीस गेल्यात, छत्तीस गेल्यात, पन्नास गावं गेल्यात, काही फायदा नाही. केशवनगर भाग या पुणे शहराजवळ किती जवळ आहे, पाच किलो पाच पाच मिनिटाचा रस्ता आहे पुन्हा ते केशवनगर. खरोखरच पण पाण्याचा एवढा दुष्काळ आहे ना की खरोखरच या महिला इतक्या तरस्त आहेत. म्हातारा म्हाताऱ्या लेडीज सुद्धा ना पहाटे पहाटे दोन दोन वाजता उठतात पाण्यासाठी. आमच्यासाठी दादा आंदोलन खरोखरच आमच्यासाठी दादा डॉक्टर आंदोलनासाठी बसलेले आहेत. काल सकाळी केशवनगरच्या साऱ्या महिलांना पाठिंबा आहे की शंकरनगर मधल्या सगळ्या महिलांकडून दादांना आमची खरोखरच पाठिंबा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रश्न आहे की आम्हाला योग्य वेळी योग्य पाणी मिळालं पाहिजे आणि दररोज कमीत कमी एक ते दोन तास पाणी मिळालं पाहिजे, परंतु तसं होत नाहीये. आणि आज हा पाण्याचा प्रश्न चाळीस ते पन्नास वर्षापासून भिजत पडलेला आहे. आज त्यासाठी डॉक्टर दादासाहेब कोद्रे आपल्यासाठी अ, अविरत कार्यरत आहेत आणि त्यांच्या सहभागामुळे, त्यांच्या स- सहकार्यामुळे आपला हा प्रश्न लवकरच सुटणार आहे. तर त्यासाठी अ, महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी आपले हे प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, कारण आज अ, एवढी लोकसंख्या वाढून सुद्धा आपल्याला योग्य ते पाणी मिळत नाहीये. आणि त्यांचं आपल्याला असं सांगण्यात येतं की तुमच्याकडे लोकसंख्या आहे पण आमचे पाणी तेवढं आम्ही देऊ शकत नाही. परंतु पुणे शहरामध्ये दोन दोन वेळेस पाणी सोडलं जातं, परंतु आपल्याला इथं दोन दिवसातून एकदा पाणी मिळतं. तर त्या हा तिथे त्यांनी अं, वेगवेगळा तुझ्याभाव केलेला आहे, तो आपल्याबरोबर करू नये आणि आपल्याला योग्य तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी पुरवठा देण्यात यावा अशी माझी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे. Thank you.
केशवनगरचा सर्वात गंभीर प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. गेले अनेक दिवस डॉक्टर दादा कोद्रे, वंदनाताई कोद्रे यांनी लष्कर पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊन, त्यांना पत्र देऊन, त्यांच्याशी चर्चा करून सुद्धा केशवनगरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ते सोडवू शकले नाहीत. त्यांना पूर्णपणे अपयश आलं. या पाणी प्रश्नासाठी डॉक्टर दादा कोद्रे यांनी गेल्या तीन दिवसापासून केशवनगरच्या शिवाजी चौकामध्ये धरणे आंदोलन करण्याचा निर्धार या ठिकाणी केला आणि गेले तीन दिवस झाले डॉक्टर दादा कोद्रे असतील, भास्कर राऊत असतील, सागर बारदेसकर असतील, वंदनाताई कोद्रे असतील, शारदाताई पानमन असतील, या सर्वांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी येऊन त्याचबरोबर आपल्या केशवनगर भागातील ज्या पा पिण्याच्या पाण्याने त्रस्त झालेले नागरिक आहेत त्यांनी या ठिकाणी गेले तीन दिवस या या ठिकाणी येऊन आपल्या सह्या करून आपला पाठिंबा या ठिकाणी जाहीर केला. परंतु गेंड्याच्या कातडी पा पांघरलेलं हे जे लष्कर पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत हे अजूनही या ठिकाणी कोणी आलेलं नाहीये. कोणी सांगतंय की आम्ही सुट्टीवर आहोत, कोणी सांगतंय आम्ही ड्युटीवर नाही आहोत, कोणी सांगतंय हे अधिकारी येतील ते अधिकारी येतील. लोकांच्या पाणी प्रश्नासाठी या ठिकाणी बसलेल्या माणसाची त्यांना कुठल्याही प्रकारे किंमत नाहीये. तर यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन आमच्याशी चर्चा, डॉक्टर दादांशी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करावी आणि या केशवनगरचा पाणी पुरवठा स्व चा सुरळीत होण्यासाठी आपण लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी यावं, अन्यथा आम्ही तीव्र असं आंदोलन, हे आंदोलन अजून तीव्र होणार आहे. रे वेळ पडली तर आम्ही रस्ता रोको आणि वेळ पडली तर आम्ही लष्कर पाणी पुरवठ्याच्या ज्या ऑफिस आहे त्याला आम्ही टाळे ठोकून जेलमध्ये जाण्यासुद्धा आम्ही तयार आहोत. परंतु केशवनगरचा पाणी प्रश्न सुटल्याशिवाय डॉक्टर दादा कोद्रे अजिबात स्वस्थ बसणार नाहीत असा त्यांनी पूर्णपणे निर्धार केलेला आहे. माझ्या नागरिकांना विनंती आहे की जे कोणी अजूनही या ठिकाणी येऊन ज्यांनी पाठिंबा जाहीर केलेला नसेल त्यांनी या ठिकाणी येऊन दादांना भेटून या ठिकाणी ज्या वया वही ठेवलेली आहे त्या वहीमध्ये आपला नाव, मोबाईल नंबर सही करून आपला पाठिंबा दर्शवा. धन्यवाद.